नमस्कार, आपल्याकडे आषाढ महिना चालू झाला की गोडधोड आणि तळणीचे पदार्थ बनवायचे चालू होतात. त्यातीलच पारंपरिक रेसिपी म्हणजे कापण्या. तर मग चला आज बनवूया गव्हाच्या पिठाच्या खुसखुशीत गूळ घालून तयार केलेल्या कापण्या. सर्वप्रथम साहित्य बघूया. मी इथे 2.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि 1 वाटी बारीक चिरलेला गूळ घेतला आहे. ज्या वाटीने मी गूळ मोजून घेतला अगदी त्याच वाटीने मोजून पीठ घ्यायचं आहे. तुम्ही घरातील कोणतीही एक वाटी सेट करू शकता. सोबतच मी बडीशोपची पावडर घेतली आहे, अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं आहे, खसखस घेतली आहे आणि 3 चमचे तेल घेतलं आहे मोहनसाठी. तुम्ही इथं सुंठ पावडरचा देखील वापर करू शकता. सर्वप्रथम 1 वाटी पाणी घेऊन त्यामध्ये गूळ टाकायचा आणि गुळाचे पाणी तयार करून घ्यायचं आहे. आता पिठात घेतलेले सर्व साहित्य टाकून घ्यायचे, खसखस सोडून तेलाची मोहन टाकायची, पिठाला चांगली चोळून घ्यायची. गुळाचे पाणी टाकून पिठाचा आपल्याला घट्टसर इथं गोळा तयार करून घ्यायचा आहे, अगदी आपण पुरीला बनवतो तसा. आता कापण्या लाटण्यासाठी घ्यायच्या आहे. खुसखुशीत कापण्या बनवायच्या असेल तुम्हाला तर तुम्ही पोळी थोडीशी जाड लाटा आणि कुरकुरीत बनवायची असेल तर पोळी थोडीशी पातळ लाटून घ्या. त्यावर घेतलेले खसखस चांगली पेरून घ्या. एक लाटणं फिरवा म्हणजे काय होईल, खसखस तळताना बाजूला होणार नाही. तेल मध्यम आचेवर गरम करून घ्या आणि आता आपल्याला कापण्या तळून घ्यायच्या आहे. सोनेरी रंगावरच आपल्याला इथं कापण्या तळून घ्यायच्या आहे, कारण काय होतं थंड झाल्यानंतर त्याचा कलर अजून डार्क होतो, त्यामुळे तळताना सोनेरी रंगावर तळायच्या. तुम्ही इथे पाहू शकता कापण्या आपल्या तयार झाल्या आहे आणि कलर देखील सुरेख आला आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब.